या बातमीचे प्रायोजक आहे आळंदकर रॉयल किड्स झोन शॉप नंबर चार राहत सेंटर पार्क सिद्धेश्वर पेठ सोलापूर नेमकं कोणाला शिवाय देत तुम्ही काय चाललंय आणि नेमकं नीट ने समजून तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला भू कशाला पुराच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप असतात सगळे मंत्री माजी मंत्री गप असतात तुमच्या शिव्या खात्या आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे झालं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला भाषा काय पद्धत आहे का शिकवायची सुतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही बघा सुद्धा म्हणली माझं सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला इचारा माझ्या आई पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकोनी आईबान काय केले तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात हा तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माझा सभेमध्ये हे त्या राजाराव राजेंद्र दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी सा रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला होता किंवा टार्गेट करून एकाला फडणवीसांचं मी म्हणत नाही ना महायुती सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठाचे आहेत फडणवीस साहेब पण माझ्या असू द्या अजितदादा पण मराठेचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवन पोरांसाठी इमानदारीनं ह्या प्रश्नाची जर उत्तर त्या महागाई विकास आघाडीला तुम्ही एक माप दिले लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे राह मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानलो तुम्ही राजकीय संन्यास राजा ओरावचा अच्छा आहे आपला राजकारणाचा संबंध नाही जर नाही लिहून गेलं तर ह्या तिघांकडनं पहा तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राहू घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रामाणिक म्हणालं बरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चालल इस्टेट गेली तर आम्ही मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी घेऊ आणि सगळ्या घ्या तुम्हाला मी भोसले बात फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजभाऊ रो मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठाचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बारशी नाशिक पत्रकार परिषद घेतो राजेंद्र राऊत राऊत घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला डावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि भूमिकेत जर तर म्हणतात मला काय परिणाम होईल महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं टोक तुम्ही एवढे खास चुकी विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छंदी नतमस्तक होऊन

त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे पट्टेच्या छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर दादा आणि हिन पुढं तुम्ही उत्तर द्याच मग माझी दहावीस हजाराची सव तुम्ही हाय मी आहे जमली जाता